आणि हे चिकटून घेणार आहोत. हे बघा, असेच आपण आता दुसरे पण शेंगोळे करून घेऊया. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे झटपट असं शेंगोळ करून दाखवणार आहे. तर ही पारंपरिक पद्धतीने केले जाते हे शेंगूळ. बघा, खूप छान असं वास पण यायला लागला आहे. मी याच्यात पीठ पण घालून नाही घातलेलं, खरं खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे. आणि याच्यासोबत आपल्याला पापड, लोणचं, थंडीचं तरण पाऊस पडायला लागला तर खूपच छान असं खायला आहे, चमचमीत आणि झणझणीत. आज मी बनवणार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेले चमचमीत आणि झणझणीत असे शेंगोळे बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणार बघा, ज्वारीचे पीठ घेतलं आहे मी, अर्धा कप घेतलेला आहे आणि 1/3 गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1/4 कप, अर्धा कप असं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आहे ना आता याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे. हे बघा, ओवा असं हातावरती हे करून टाकायचं आहे, त्यामुळे आपल्या पिठाला चांगला स्वाद येतो. आणि याच्यामध्ये आपण एक मी मिरची, तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं घालू शकताय. मी एक मिरची आणि लसूण ठेचा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालूया आणि थोडीशी आपण हळद घालूया. त्याच्यामध्ये हळद थोडीशी घालूया, अर्धा चमचा हळद घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि याला मिक्स करून घेऊया. आणि याला आपण असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे आहे ना पावसाळ्यात आणि थंडीचं खायला गरम गरम खूप असं छान आहे. जुने लोक खूप असं म्हणजे छान असे शेंगोळे करायचे. माझी आजी वगैरे खूप असं छान असे शेंगोळे करायचे. तर आपण आता हे पीठ असं छान असं घट्ट मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. घट्ट असं मळायचं आहे असं. हे बघा, इथं माझा घट्टसर असा गोळा मळून झालेला आहे बघा. असा एकदम घट्ट असा गोळा मळायचा आहे.
आणि याला आपण 10 मिनटं असंच मुरू द्यायचं आहे, तोपर्यंत आपण फोडणी टाकून घेऊया. इथे मी कढई गरम करायला ठेवलेले आहे बघा. आपण आता तेल घालून घेऊया. 1-2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आता गरम होऊ द्यायचं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये मोहरी टाकूया थोडी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे चांगली. इथे बघा आपली मोहरी चांगली तडतडली. आता जिरे टाकून घेऊया. जिरे पण चांगले तडतडलेत. आता लसूण टाकूया घेऊया आपण. लसूण भरपूर घालायचं, त्यामुळं आपल्या रश्श्याला खूप छान अशी चव येते. आता लसूण पण कलर चेंज होईपर्यंत आपण याला परतून घेऊ. हे बघा लसूण पण आपला चांगला परतलाय बघा. आपण आहे ना याच्यामध्ये आपण तिखट टाकून घेऊया. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तिखट कमी जास्त करू शकताय. आपण याच्यामध्ये पण एक मिरची टाकलेली आहे पिठामध्ये पण मळताना, तर मी थोडंसंच टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडी हळद घालूया आणि कोथिंबीर. आणि आपण याच्यामध्ये आता गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. याला आता चांगली उकळी येईपर्यंत आपण आता shengole वळून घेऊया. हे बघा इथं आपलं पीठ चांगलं मुरलं आहे बघा. आपल्याला पाण्याला उकळी येईपर्यंत आपण आता shengole वळून घेऊया. थोडंसंच घ्यायचं आहे. तुम्हाला हातावर असं पाहिजे तर असं पण करू शकता, ह्याच्यावरती पण असं करू शकताय.
असं पटपट म्हणजे हातावरच्यापेक्षा असं पटपट आपल्याला होते. जरा बारीकच हे करायचे आहे, कारण शिजल्यानंतर ते फुगतात, त्यामुळं असं बारीक जरा ओळून घ्यायचे. त्याला आपण आता हे कट करणार आहोत मधून आणि हे चिकटून घेणार आहोत. हे बघा, असेच आपण आता दुसरे पण शेंगोळे करून घेऊया. आपलं पाण्याला पण उकळी आलेलं आहे बघा, फोडणी टाकलेलं. त्याच्यात आपण आता एक एक असं करून टाकून द्यायचं आहे. असंच आपण आता सगळे हे शेंगोळ टाकून घेऊ. माझं सगळं शेंगोळ टाकून झालेलं आहे बघा. आता वर यायला लागलेत, आता उकळी यायला लागले तसं. तर आता याला एक आपण 5 मिनटं शिजू द्यायचं वरती झाकण ठेवून. हे बघा, इथं आपले बघा शेंगोळे शिजत आलेले आहेत बघा. आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकायचं विसरले, आपण चवीनुसार मीठ टाकूया याच्यामध्ये. बघा किती छान पीठ मी कालवून घातलेलं पण नाही, पण दाटसरपणा आलेला आहे याला. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. आणि 1 मिनिट उकळू देऊया. हे बघा, इथे 1-2 मिनटं आपलं उकळायला आलं आहे शेंगोळे. खूप छान वास पण यायला लागला आणि खूप असा दाटसर पण आला आहे बघा. याच्यात मी पीठ पण घातलेलं नाही तरी पण असं दाटसर पण आला आहे. तर आपण आता सर्व करूया, गॅस बंद करून घेऊया. इथं माझं शेंगूळ करून झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या शेंगूळ आणि पापड, ज्वारीचा पापड आणि लोणचं खायला या. खूप छान असं मस्त मस्त असं छान झालेलं आहे शेंगूळ.